जपान तंत्रज्ञानाचे हाय जॉ क्रशर मशीन गिरिराज कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या ताफ्यात दाखल झाले असून महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचा औचित्य साधून या भव्य मशीनचे उद्घाटन नितीन चव्हाण यांच्या उपस्थितीत करण्यात आलंय त्यावेळी कंपनीचे संपूर्ण कामगार उपस्थित होते जपान ते भारत असा अनेक महिलांचा प्रवास करून प्रथम चेन्नई येथे त्याचे सुटे भाग एकत्र जोडण्यात आले त्यानंतर महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यात अतिशय अवाढव्य असे मशीन आणण्यात आले आहे त्यानंतर त्याच्या राहिलेल्या संपूर्ण भागांची जोडणी गोवेली येथे पूर्ण करण्यात आली आपल्या नवनवीन तंत्रज्ञानाने जगाला आश्चर्यचकित करणाऱ्या तंत्रज्ञानामध्ये अव्वल असणाऱ्या जपानने सर्वच क्षेत्रात भरीव कामगिरी करून अनेक मशीन हत्यारे अवजारे तयार केले जा कामाला जास्त मनुष्यबळ तसेच जास्त कालावधी लागतो ते काम अगदी कमी होते आणि वाचत या मशीनला निर्माण हायजॉ क्रशर मशीन हे जपान मधील कोबेलको कंपनीचे मशीन असून तीनशे पन्नास एच पी त्याची इंजिन क्षमता आहे या मशीनच्या सहाय्याने बाराव्या मजल्यापर्यंत सहज पोहोचता येत आहे इमारती जुन्या पाण्याच्या अनधिकृत इमारती या मशीनच्या सहाय्याने करण्यात येत आहे गिरीराज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली महानगरपालिका उल्हासनगर महानगरपालिका पनवेल महानगरपालिका या हद्दीतील गिरीराज कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड हे अधिकृत ठेकेदार म्हणून काम करतात या कंपनीच्या माध्यमातून उल्हासनगर कल्याण पनवेल या महानगरपालिका हद्दीतील धोकादायक इमारती बांधकामे टाक्या काही जमीनदोस्त करण्यात येतात ही तसे मशीन हाताळताना अतिशय काळजी घेतली जात असून चालकाच्या दृष्टीने सर्व त्या उपाययोजना केलेल्या आहेत या मशीनच्या सहाय्याने दिवस रात्र बाराव्या मजल्यापर्यंत पस्तीस मीटर पर्यंत काम करता येतं तसेच मशीन ले। या मशीनला चार कॅमेरे व चालकाला बसण्यासाठी चाळीस डिग्री फिरणारे कॅबिन जोडले कल्याण डोंबिवली महानगरपालिका उल्हासनगर महानगरपालिका पनवेल महानगरपालिकामध्ये या अगोदर ही सात मजल्यापर्यंत कामं होत होती परंतु या मशीनच्या सहाय्याने आता बाराव्या मजल्यापर्यंत काम करता येणार आहे